अवैधरित्या गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस वाहतूक करणाऱ्या एकाला आगरसायगाव येथील ग्रामस्थांनी शुक्रवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. या प्रकरणात शुक्रवारी दुपारी वैजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात अमोल साहेबराव वगदे, वय 28 वर्षे, राहणार आगरसायगाव हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या गावात एक इसम मांस घेतलेली पिकअप गाडी घेऊन येत असल्याची माहिती मिळाली. तेव्हा फिर्यादी हे गावातील रामेश्वर गोरखनाथ जाधव, अनिकेत गंगाधर जाधव, आकाश मोतीलाल कव्हाळ यांच्यासह रस्त्यावर थांबले. तेव्हा तिडी गावाकडून त्यांच्या गावाकडे एक पिकअप वाहन येत असताना दिसून आले. त्यांनी वाहन थांबवले तेव्हा गाडीतील एक इसम तेथून पळून गेला. फिर्यादी यांनी उपस्थित चालकाला नाव विचारले असता त्याने आपले नाव नासेर शेख अब्बास शेख, वय 40 वर्षे, राहणार लाडगाव रोड, वैजापूर असे असल्याचे सांगितले. त्यानंतर घटनास्थळी अजय पाटील साळुंके हे देखील आले. त्यांनी वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये पाठीमागील बॉडीमध्ये 6 ते 7 गाठोडे बांधून ठेवलेले दिसून आले. यासोबतच या गाडीमध्ये 4 ते 5 सुऱ्या देखील आढळून आल्या. त्यात पाहिले असता या गाठोड्यांमध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे मांस असल्याचे त्यांना दिसून आले. या गाडीमध्ये 150 ते 180 किलो वजनाचे गोमांस असल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी वैजापूर पोलिसांना याबाबत माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील नरवडे यांनी वैजापूर पोलिसांसह तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता त्या गाडीमध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे मांस दिसून आले. पोलिसांनी वाहन व अंदाजे 150 ते 180 किलो गोमांस असा 1,50,000चा मुद्देमाल ताब्यात घेतला असून या प्रकरणात वैजापूर पोलिसात दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांच्या मार्गदर्शनाखाली वैजापूर पोलीस करीत आहेत.
जय शिवराय. या ठिकाणी बघा, गोतस्करांनी या ठिकाणी आगर सायगाव येथे ही गाडी घेऊन या ठिकाणी चालले होते गोमांस घेऊन. ते आगर सायगाव येथील गोरक्षकांनी या ठिकाणी फोन केल्याच्या नंतर 112ला आम्ही या ठिकाणी फोन केला आणि तात्काळ या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी हजर झालं आणि हे मांस या ठिकाणी धरलेलं आहे. आपण जर बघितलं पुढं हे गोमांस बघा, इतकी वाईट अवस्था आहे की ह्या याच्यामध्ये बांधून हे सर्व गोमांस चाललं होतं. जवळजवळ 2 क्विंटल, 2 ते 2.5 क्विंटल गोमांस या ठिकाणी चाललेलं आहे. तसंच गो तस्कराकडं या ठिकाणी हत्यार देखील आहे. आपण जर बघितलं, जर कोणी या ठिकाणी जर हमला त्या केला तर या ठिकाणी त्याला अडवण्यासाठी ह्या गोतस्करांकडे या ठिकाणी हत्यार देखील असतं. म्हणजे गोरक्षकांच्या जीविताला या ठिकाणी धोका आहे आणि म्हणून या ठिकाणी यांच्यावर कडक कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे, हीच गोरक्षकांची सर्वांची या ठिकाणी मागणी आहे. आणि असं हिंदूंचं इथून तिथून सरकार आहे तरी गोरक्षक एवढा मोठा कडक कायदा असताना देखील या ठिकाणी ते गोरक्षण या ठिकाणी होत नाही. म्हणून गोरक्षकाला या ठिकाणी अंगावरती या ठिकाणी वार झेलून हे कार्य करावं लागतं आहे. म्हणून आता पाठीमागे जर बघितलं, वैजापूरमध्ये 2-3 प्रकार या ठिकाणी घडलेले आहे. तरी या ठिकाणी तरी देखील हे गोमांस या ठिकाणी इकडे चालू आहे, तर या गो तस्करावर कडक कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे, हीच या ठिकाणी आमची सर्वांची गोरक्षकांची या ठिकाणी मागणी आहे. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद.